नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप गायकवाड. स्वागत आहे आपले Tech Pradip Gaikwad 042 या यूट्यूब चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणींची ekyc राहिलेली आहे अशा सर्व महिलांनी आपली ekyc 31 December 2025पर्यंत पूर्ण करायची आहे. अगोदर 18 नोव्हेंबर 2025 ही ekyc करण्याची शेवटची तारीख होती, परंतु सुरुवातीला काही तांत्रिक अडचणीमुळे साईट देखील चालत नव्हती आणि अतिवृष्टी आणि दुष्काळ, ओला दुष्काळ पडला होता, त्यामुळे महिलांकडे टाईम नव्हता. आता ह्या सर्व बाबी लक्षात घेत सरकारने याची तारीख 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तरी ज्या पात्र महिलांची ekyc आतापर्यंत देखील पेंडिंग आहे त्यांनी लवकरात लवकर आपली ekyc करायची आहे. ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात आहेत किंवा घटस्फोट झालेला आहे, याचे प्रमाणपत्र, मृत्यूचे प्रमाणपत्र किंवा घटस्फोटित प्रमाणपत्र किंवा कोर्टाच्या आदेशाची सत्यप्रत जी आहे ती जिल्ह्यातील महिला व बालविकास विभागामध्ये द्यायची आहे आणि आपली ekyc पूर्ण करून घ्यायची आहे.